रेशनकार्ड धारकांसाठी धक्कादायक बातमी. पुढील महिन्याच्या एक तारखेपासून लागू होणार नवीन सहा नियम. देशातील एक्क्याऐंशी कोटी जनतेला मोठा फटका बसणार. तुमच्याकडे कोणतेही रेशन कार्ड असू द्या, पिवळे, केशरी किंवा पांढरे रेशन कार्ड धारकांसाठी आता अडचणीत वाढ झाली आहे. पुढील महिन्याच्या एक तारखेपासून रेशन कार्ड बाबतीत या गोष्टी बदलतील. नियमांमध्ये बदल झाला आहे, ज्यामुळे रेशन कार्ड धारकांवर कारवाई होऊ शकते. काही लोकांचं रेशन कार्ड रद्द होऊ शकतं. यासोबततील दोन नियम असे आहेत की ज्यामध्ये खूप मोठी आनंदाची बातमी देखील आहे. रेशन कार्डावर आता कर्ज मिळणार, तर पाच लाखाचे उपचार देखील मोफत मिळू शकतात. रेशन कार्डासंबंधित झालेले हे सहा बदल जाणून घेणं तुमच्यासाठी खूप गरजेचं आहे. व्हिडिओमध्ये सविस्तर आपण जाणून घेणार आहोत की रेशन कार्ड संदर्भात कोणते बदल त्या ठिकाणी लागू होणार आहेत, ज्यासाठी आपल्याला काय काळजी घ्यावी लागणार आहे जेणेकरून आपलं रेशन कार्ड रद्द होणार नाही, रेशन कार्ड आप रेशन मिळणं बंद होणार नाही, आपल्याला मोफत उपचाराचा लाभ मिळेल, मोफत कर्ज देखील त्या ठिकाणी मिळेल रेशन कार्डावर. तर या यासाठीची डिटेल माहिती, त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक स्किप न करता पहा, कारण की यातला एक ना एक पॉईंट फार महत्त्वाचा आहे. एकही पॉईंट तुम्ही जर मिस केला तर कदाचित तुमचं मोठं नुकसान होऊ शकतं आणि जे तब्बल दोन हजार अठ्ठावीस पर्यंत तुम्हाला भोगावं लागू शकतं. त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तुमच्याकडे कोणतंही रेशन कार्ड असेल आणि तुम्ही सरकारच्या रेशन योजनेचा लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी. रेशन कार्ड म्हणजे शिधापत्रिका, याच्या संबंधी नियम वेळोवेळी बदलत असतात, ज्याची माहिती तुम्हाला वेळेआधीच असणं गरजेचं आहे. त्यामुळेच आमच्या व्हिडिओचा उद्देशच असा आहे की पुढील महिन्याच्या एक तारखेपासून लागू होणारे काही नियम तुम्हाला दोन चार पाच दिवस आधीच समजतील आणि किती तारखेपर्यंत तुम्हाला बदल किंवा ह्याची काय माहिती लागणार आहे, काय गरज लागणार आहे ते तुम्हाला समजेल आणि होणाऱ्या लाभापासून तुम्ही मुकणार नाही. आता रेशन कार्ड धारकांवर होऊ शकते कारवाई. पहिला नियम, केंद्र सरकारची एक योजना ज्याच्या अंतर्गत एक्क्याऐंशी कोटी जनतेला एका विशेष योजनेचा फायदा मिळणार. नियम क्रमांक एक, केंद्र सरकारची एक विशेष योजना आहे जी दोन हजार तेवीस मध्ये नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये गरीब कल्याण अन्न योजना ही त्या ठिकाणी हिची मुदत वाढवण्यात आली. पाच वर्षासाठी ही वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या योजना वाढवताना सरकारच्या तिजोरीवर अकरा पॉईंट आठ लाख कोटीचं भर पडणार आहे. या योजनेअंतर्गत एक्क्याऐंशी कोटी जनतेला दोन हजार अठ्ठावीस पर्यंत मोफत रेशन मिळणार आहे, ज्यामध्ये पाच किलो महिन्याला पाच किलो तांदूळ आणि पाच किलो गहू मोफत देण्यात येतील. यामध्ये साधारण पंच्याहत्तर टक्के ग्रामीण आणि पन्नास टक्के शहरी लोकसंख्या आहे. लाभार्थ्यांना रेशन कार्डच्या माध्यमातून हे मोफत धान्य वितरित करण्यात येणार आहे दोन हजार अठ्ठावीस पर्यंत. आता ही होता पहिला नियम जो कंटिन्यू ठेवण्यात आलेला आहे सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये. आता फक्त हा योजनेचा फायदा घेण्यासाठी तुमच्याकडे वैध रेशन कार्ड असणं गरजेचं आहे. आता ही होती पहिली आनंदाची बातमी. आता दुसरी थोडीशी कडक बातमी, कडक नियम, तर ज्यामध्ये सरकारने वन नेशन वन रेशन कार्डची घोषणा केलेली आहे.
ज्यामध्ये रेशन कार्ड आधारशी लिंक करणं अनिवार्य केले आहे. यामध्ये होतं काय की एकापेक्षा जास्त शिधापत्रिका किंवा रेशन कार्ड लोक घेऊन विविध ठिकाणाहून मोफत रेशन कार्डचा लाभ घेत असल्याची बातमी समोर आल्यानंतर सरकारनं पाऊल उचललंय. याशिवाय अनेक मृत व्यक्ती आहेत तर यांच्याही शिधापत्रिकांवर रेशन लाभ घेताना समोर आलेला आहे. हे थांबवण्यासाठी सरकारने ई के वाय सी किंवा रेशन कार्डला आधारशी जोडणं आता अनिवार्य केलेलं आहे. याची मुदत तीस जून करण्यात आली होती, पण ज्यामध्ये आता मुदत वाढ देण्यात आलेली आहे ती आता तीस सप्टेंबर करण्यात आलेली आहे. आता तुमच्याकडे ऑगस्ट आणि सप्टेंबर हे दोन महिने आहेत, तर त्यामुळे तात्काळ तुम्ही हे करून घ्या, अन्यथा तुमचं रेशन कार्ड बंद होऊ शकतं. रेशन कार्डचा मोफत याचा लाभ तुमचा मिळणं होऊ शकतं. सरकारकडून पुढचा नियम आहे, सरकारकडून होऊ शकते कारवाई. होय, खूप मोठी कारवाई होऊ शकते, दंड वसूल केला जाऊ शकतो जर ही हा नियम तुम्ही पाळला नाही तर. आता तुमच्याकडे रेशन कार्ड आहे आणि तुम्ही जर मोफत रेशन योजनेचा लाभ घेत असाल तर बातमी खूप महत्त्वाची आहे. काय होतंय, नियम वेळोवेळी बदलतात, पण जर वेळ नियमानुसार काम केलं नाही तर कारवाई होऊ शकते. आता काय होतं की मोफत रेशन देण्याची जी सुविधा आहे तर ही प्रत्येक गटापर्यंत पोहोचवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. पण दरम्यान मोफत मिळणाऱ्या तांदूळ आणि गहूचा जो काही लाभ आहे ते अपात्र लोक घेतल्याचे त्या ठिकाणी शासनाच्या निदर्शनास आलेलं आहे. शासनाने आवाहन केलं आहे की अपात्र शिधाधारक जे आहे तर त्यांनी त्यांची शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड हे सरेंडर करावं किंवा जमा करावं. आता मग नियम काय सांगतो की कोणी हे सरेंडर करायला पाहिजे की अपात्र म्हणजे काय, तर अन्न विभागाच्या म्हणण्यानुसार जर एखादा कार्डधारक त्याने स्वतःच्या उत्पन्नातून एखादा प्लॉट किंवा प्लॉट ज्याची साईज शंभर चौरस मीटर आहे तितका जर घेतला असेल तर त्याने ते जमा करणं अपेक्षित आहे, त्याला मोफत रेशन मिळणं नाही, तर त्याने तात्काळ ते जमा करावं. शिवाय कोणाकडे एखादी फोर व्हीलर म्हणजे चारचाकी गाडी, ट्रॅक्टर किंवा एखादं बंदुकीचं लायसन किंवा गावात दोन लाखापेक्षा जास्त उत्पन्न आणि शहरात तीन लाख रुपयापेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न असेल तर अशा लोकांनी देखील त्यांचं रेशन कार्ड तात्काळ तहसील किंवा डी एस ओ कार्यालयात जमा करावं. जर त्यांनी केलं नाही, कार्ड तपासणी अंती जर हे सापडलं तर त्यांच्यावर मोठी कारवाई होऊ शकते. त्यांनी आत्तापर्यंत घेतलेल्या प्रत्येक किलो धान्यामागं अगदी त्यांच्याकडून दंड वसूल त्या ठिकाणी केला जातो. आता खूप मोठी आनंदाची बातमी, महाराष्ट्रातील रेशनकार्ड धारकांना पाच लाखापर्यंत उपचार फ्री मिळणार. होय, दवाखान्यामध्ये उपचार फ्री मिळणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पूर्वीच याची त्या ठिकाणी घोषणा केली होती. तर आयुष्यमान भारताच्या धर्तीवर महात्मा फुले आरोग्य विमा योजना हे जाहीर करण्याचा निर्णय केला. यामध्ये पिवळं आणि केशरी रेशन कार्डाला पूर्वी मिळतच होता, पण याच्यामध्ये पांढरं रेशन कार्ड देखील त्या ठिकाणी ग्राह्य धरण्यात आलेलं आहे. ज्यांच्याकडे पांढरं रेशन कार्ड आहे तर अशा लोकांना महात्मा फुले तसेच आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना अशा दोन्ही योजनांचा संयुक्तपणे आता फायदा घेण्यात येणार आहे. फक्त याच्यासाठी एक अट आहे, त्यासाठी निर्देश जारी करण्यात आले होते, ज्यामध्ये रेशन कार्ड माध्यमातून जी धान्य विक्री केली जाते ते यंत्रणेमधील सर्व अधिकाऱ्यांना या संदर्भात निर्देशही देण्यात आलेले आहेत. तर यासाठी तुम्ही तुमचं पांढरं रेशन कार्ड तुमच्या आधारशी संलग्न करून घेणं खूप गरजेचं आहे. तर ते जर केलं तर पांढऱ्या रेशन कार्ड धारकांना देखील आता त्या ठिकाणी लाभ उपचाराचा, मोफत उपचाराचा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतरची पुढची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सगळ्यात मोठी आनंदाची बातमी की आता रेशनचं दुकान एका बँकसारखं काम करणार आहे. रेशनच्या दुकानामधून तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू शकता, कॅश काढू शकता, तिथे तुम्हाला कर्ज देखील मिळू शकतं. जसं पोस्ट ऑफिस हे पूर्वी पत्र व्यवहाराचं साधन होतं, आता ते जसं पोस्ट पेमेंट बँक झालेलं आहे, बँकिंग सुविधा पोस्ट ऑफिसने चालू केलेली आहे, तसंच आता रेशनच्या दुकानाच्या माध्यमातून होणार आहे. रेशनच्या दुकानामध्ये बँकिंग सुविधा देखील आता मिळणार आहे, ज्या माध्यमातून गरजूंना कर्ज देखील मिळण्याची या ठिकाणी हे आहे. लवकरच या माध्यमातून बँकच्या ब-, बरोबर करार करून कर्ज, त्याचबरोबर ऑनलाईन पेमेंट सुविधा देखील मिळणार आहे. त्यानंतर पुढची सगळ्यात महत्त्वाची आनंदाची बातमी, डिजिटल राशन कार्डाचं आता आगमन होत आहे. राशन कार्डचं आता डिजिटल रूपामध्ये त्याचा बदल होणार आहे. डिजिटल रेशन कार्ड आता होणार आहे. राशन कार्ड धारकांना त्यांची जी काय जी काय स-, माहिती आहे ती आता सुरक्षित राहील आणि ज्या धोकाधडीचे जे काही मामले आहेत किंवा ज्या केसेस आहेत तर त्या कमी होतील, फसवणुकीचे प्रकार त्यामध्ये होणार नाही. पूर्ण ऑनलाईन सिस्टीम त्यामध्ये होणार आहे, ज्याची आता सुरुवात देखील झालेली आहे. तर ऑनलाईन तुम्ही तुमचं रेशन कार्ड त्या ठिकाणी बनवू शकता, ऑनलाईन त्याची माहिती मिळवू शकता, तुमचे विविध नंबर्स असतील, विविध लोकं त्यामध्ये जोडणं असतील, वगळणं असेल, या गोष्टी आता ऑनलाईन करू शकता. म्हणूनच आता रेशन कार्ड हे पूर्वीचं एक पुस्तक होतं, तर त्या पुस्तकाचं आता डिजिटल स्वरूप त्या ठिकाणी सुरू करण्यात येणार आहे किंवा झालेलं आहे. पण त्याची आता तुम्हाला करणं गरजेचं आहे. त्यासाठी आधार कार्ड लिंकिंग करणं फार गरजेचं आहे, ज्या माध्यमातून तुम्हाला आधार कार्डच्या माध्यमातून बँकिंग सुविधा असतील, उपचार मोफत घेणं असतील किंवा मोफत रेशनचा वन नेशन वन राशन योजनेची गो त्या ठिकाणी या असणं, या सर्व गोष्टी आता करता येणं शक्य होणार आहे. तर ही होती रेशन कार्डच्या संदर्भात अपडेट. कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनल नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.